का आमच्या पोटावर पाय मारावं म्हणून. आता तुम्ही सांगा, आज जेव्हा काम बंद केलं, हा आज जेव्हा काम बंद केलं तर यांची रोजी बुडाली ना आज?
तेच झालं ना मग काय.
बुडाली ना. पण यांना ते खुशी आहे का त्याची, का यांनी म्हणजे आजची रोजी बुडवली म्हणून?
म्हणजे आपलं नुकसान झालेलं पाहिजे आणि
ये भी दो हज़ार बाईस से बोल रहा है, हमारे फेवर में जाएगा, हमारे फेवर में निर्णय आएगा, हमारे फेवर में निर्णय आएगा करके.
का
और ये क्या बोल दिए, आज आज से पहले दो हज़ार
आपले अं,
यांना कुठं कुठं तरी यांची कमीपणा झाली आहे, कमतरता झाली म्हणून ते आंदोलनाला हे बसले.
बाईस में बंद करते थे, लेकिन क्या बोले, कोर्ट के आगे कोई जा नहीं सकते. ये डर से लेके हम आज तक चुप थे.
काय त्याच्यामुळे प्रशासनानं कोणतीच कारवाई नाही केली, उलट त्या ठेकेदारीची वाह वाह करत बसतात.
नाही, वही चालू था.
का मग
आता तेच यांनी आता तेच काय वारंवार चालतात त्यांच्याकडे पण अं, दिली म्हणजे मी आदेश असते.
तसं नाही. आता ते सोमवारी आम्ही विचार करू, त्याच्यानंतर आमचं आंदोलनाचा समोरचा टप्पा राहील.
तेच आहे. पण म्हणजे तसं काय आता आम्हाला आमचं कसं आहे सर, डेपो आहे, आम्हाला जसे आदेश आहे त्यानुसार आम्हाला काम करावं लागतं.
काय नाही, आता तुम्हाला जे सांगितलं तुमचं काम काय आहे, तुमचं काम जे आहे ते तुम्ही करणार आहे, त्याचा काही विषय नाही.
त्यामुळे आता ते कसं आम्ही
पण आमचं एवढंच म्हणणं आहे का दुसरे कामगार आम्हाला नको बस. का दुसरे कामगार आम्हाला नको सध्या.
नाही, त्यांना आपण म्हणत आहे ना, आजही म्हटलं मी सोयाबीनच्या गाड्या का करून ठेवलेल्या आहेत, ते आज पण करा असं
नाही, तुम्ही आज मी मी काय म्हणतो, मी त्यांना आत्ता सांगितलं ना, हे सगळेजण आत्ता कामाला लागल, विषय नाही. काय
नाही. त्यांनी आयुक्त साहेबांनी तेच म्हटलं की आम्ही
तुम्ही आत्ता पाच गाड्या दहा गाड्या भरा म्हणाल ना, आत्ता इथे भरते, काय विषय नाही तो. पण त्यांना तुम्ही आत्ता पन्नास रुपये बोरी द्याल का मग?
नाही, जे आता रेग्युलर चालू आहे त्याच्या बाबतीत ते त्यांना हे आहे
नाही, रेग्युलर सोडा. आता जेव्हा तुम्ही म्हणतच आहेत मग पन्नास रुपये बोरी देता का सांगा, आत्ता भरायला लावतो मी, माझ्या समोर भरायला लावतो वाटल्यास.
नाही ना, आपलं ते काही त्या आम्ही आम्ही प्रत्यक्ष देऊ शकत नाही.
काय
एक तर ते कसं एक पार्टी असते, ते त्यांना जे अलाउड आहे ते ते बोलतात, त्यांच्याशी चर्चा करत त्यानुसार ते दर ठरलेले असते.
तेच ना,
आमच्या आम्ही त्यांना बोलत नाही किंवा त्यांना हे करत नाही की कोणतं.
तेच तेच म्हणताय का यांना वाटत नाही का यांची रोजी बंद झाली पाहिजे.
हो ना, तेच आहे.
आज नाही म्हटलं, आज जर आजपासून काम बंद आंदोलन केलं तर याचे सात आठशे रुपये हजार रुपये जे बी रोजी भेटत असल ते बुडत आहेत ना. मग त्यांना वाटते का आमचं आपल्या पोटावर पाय मारावं म्हणून?
नाही, कोणाचंच झालं प्रत्येकाचं एक चालू आहे आणि ते साहजिक झालं काही.
का मग जेव्हा न्यायच नाही मिळत असेल तर त्याच्यासाठी काही ना काहीतरी करावंच लागेल ना. का?